खरं तर धारावी हा भाग प्रसिद्ध आहे तो आशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हणून. मात्र याच भागाने अनेक लघुउद्योग तयार केलेले आहेत आणि इथल्या लोकांना रोजगार मिळवून दिलेला आहे. इथे खूप वेगवेगळे मार्केट्स आहेत आणि या मार्केटमध्ये प्रत्येकालाच जायला जमत नाही. अशा वेळेस तुम्ही जर तिथलं लेदर खरेदी करणार असाल, तिथले कुंभारवाड्यातल्या छोट्या छोट्या पॉटरीच्या वस्तू असं काही उप खरेदी करणार आहात तर त्यासाठी तुम्हाला तिथे जाण्याची गरज नाही आहे, कारण की एक छान वेबसाईट आहे ज्यामार्फत तुम्ही या धारावीतल्या सगळ्या वस्तू तुमच्या घरपोच मागवू शकताय. आज आपण जी वेबसाईट बघणार आहोत त्या वेबसाईटचं नावच आहे धारावी मार्केट डॉट कॉम आणि या वेबसाईटवर तुम्हाला धारावीत तयार होणाऱ्या सगळ्या वस्तू घरपोच उपलब्ध होतील. आता आपण या वेबसाईटच्या होम पेजवर आहोत आणि इथले इथे जे लघुउद्योजक आहेत त्यांना एक रोजगार मिळवण्यासाठी, त्यांना एक छान प्लॅटफॉर्म मिळवून देण्यासाठी ही वेबसाईट तयार केलेली आहे. या इथे तुम्हाला टॅब्स दिसतील. या टॅब्सवर bags, accessories, clay and pottery, shoes आहेत, अपेरल आहे, कॉर्पोरेट गिफ्ट्स आहेत आणि याशिवाय काही रॉ मटेरियलसुद्धा आहे. धारावीत मुख्यतः तुम्ही सुद्धा ऐकून असाल ते म्हणजे लेदरसाठी आणि तिथल्या कुंभारवाड्यासाठी. त्यामुळे इथले लेदर बॅग्स खूप प्रसिद्ध आहेत. त्यामुळे लेदर मार्केट जे आहे ते मार्केट तुम्हाला अगदी तुमच्या कम्प्युटर स्क्रीनवर सुद्धा दि बघायला मिळेल. इथे तुम्हा तुम्ही जर बॅग्सवर क्लिक केलं तर वॉलेट्सपासनं ट्रॅव्हल बॅग्सपर्यंत लेदरचे सगळे प्रकार बघायला मिळतील. धारावीचं वैशिष्ट्य असलेलं प्युअर लेदर आहे इथे आणि ते तुम्ही इथे घरपोच खरेदी करू शकता. याच्यामध्ये खूप हँडबॅग्स असतील, बॅकपॅक असतील, क्लचेस असतील, स्लिंग बॅग असतील, सूटकेससुद्धा तुम्ही लेदरच्या इथे खरेदी करू शकताय. अशा पद्धतीच्या या ज्या सूटकेस आहेत त्यासुद्धा तुम्ही खरेदी करू शकताय. ॲक्सेसरीजमध्ये गेल्यानंतर तुम्ही लॅपटॉप केसेस आहेत, मोबाईल केस आहे, बेल्ट्स आहेत, अशा पद्धतीचे सगळे ॲक्सेसरीज घेऊ शकताय. यापुढे जाऊयात ते म्हणजे इथलं प्रसिद्ध असं कुंभारवाडा. कुंभारवाड्यातल्या मातीच्या ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या तुम्ही घेऊ शकताय. इथे गिफ्ट्स ऑप्शनसुद्धा आहेत. नंतर अगदी गार्डनिंगसाठी असलेल्या कुंड्यासुद्धा तुम्हाला उपलब्ध होतील. दिवाळीसाठी लागणारे दिवे आपण बरेचदा बघितलेही आहेत, ते सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकताय. याच्यामध्ये तुम्हाला आणखी काही प्रकार मिळतील, कलर्ड ऑप्शन मिळतील किंवा नॅचरल कलरमध्ये सुद्धा बघायला मिळतील. आणि हे तुम्हाला अगदी जा जास्ती क्वांटिटीमध्ये जरी घ्यायचं असेल तरी या वेबसाईटच्या मार्फत तुम्ही ते खरेदीही करू शकताय.
आता इथे या जर टॅब्सवर पुढे बघायला गेलो तर शूज, अपॅरल, कॉर्पोरेट गिफ्टसुद्धा आहेत. त्यामुळे धारावीस अर्थातच आपण जसं बॅग्स बघितल्या की लेदरचे प्रसिद्ध आहे, तसेच शूजसुद्धा आहेत. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कॅज्युअल, फॉर्मल असे ऑप्शन्स आहेत, बूट्सचे ऑप्शन्स आहेत आणि अगदी कॅज्युअल वेअर, अगदी इतर वेळेससुद्धा तुम्ही वापरू शकाल अशा चपलासुद्धा उपलब्ध आहेत. यासोबतच अपॅरल, जर तुम्ही धारावी मार्केटमध्ये लेदरसाठी बघत असाल तर जॅकेटसुद्धा प्रसिद्ध आहेत धारावीतले. यासोबतच अपॅरलवर गेलात तर तुम्हाला धारावीतलं प्रसिद्ध लेदर जॅकेटसुद्धा बघायला मिळतील. या जॅकेट्सवर तुम्ही गेलात तर इथे खूप छान वेगवेगळे प्रकार आहेत, कलर ऑप्शन्स आहेत. याशिवाय इतरही जे छोटे लघुउद्योजक आहेत ते, अ, त्यामध्ये कॉर्पोरेट गिफ्टिंग असतील किंवा छोटे छोटे असे गिफ्ट आयटम्स असतील जे दिवाळीला वगैरे तुम्ही देऊ शकताय, ते सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि कस्टमाइज धारावी मार्केटचं हे सुद्धा वैशिष्ट्य आहे की तुम्हाला हव्या प-, त्या प्रकारचे कपडे असो, जॅकेट्स असो, शूज असो, हे तुम्ही तिथे बनवूनही घेऊ शकताय. त्यामुळे तोही ऑप्शन या वेबसाईटवर इथे दिलेला आहे. कस्टमाइज फॉर you असं या प्रकाराचं असं या टॅबचं नाव आहे. आणि इथे तुम्हाला अपलोड your design, तुम्हाला कशा पद्धतीचं काही वस्तू हवी आहे त्याचा फोटो तुम्ही इथे टाकायचा आहे आणि त्याची माहिती इथे द्यायची आहे. तुम्ही स्वतः जर उद्योजक असाल तर तुम्हाला तुमच्या उद्योगासाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे ते सुद्धा तुम्ही इथून खरेदी करू शकता. धारावी मार्केटमध्ये आता जे वेगवेगळे प्रकार मिळतात ते तुम्हाला आता तिथे जाऊन खरेदी करण्याची गरज नाही आहे. या एक वेबसाईट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळे प्रकार एकाच ठिकाणी एका क्लिकवर उपलब्ध होऊ शकता आणि ते तुम्ही खरेदी करू शकता. कॅमेरामन श्रीकांतसह अपूर्वा सुभेदार, ABP MAJHA, मुंबई.